हाय, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. बॅचलर मुलंसुद्धा करतील अशा पद्धतीने मी तुम्हाला आज अंड्याचा पुलाव दाखवणार आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल गरम झालं की आपल्याला काही गरम मसाले घालायचे आहेत. इथे मी तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल, हिरवी विलायची घातलेली आहे. गरम मसाले तुम्हाला आवडतील ते गरम मसाले घालू शकता तुम्ही. गरम मसाले तेलावर व्यवस्थित तडतडले की आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी 3 मोठे कांदे घेतले होते पातळ स्लाईसमध्ये कट करून. तर आपल्याला कांदे तेलावर घालायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण बिर्याणीला कांदा ब्राऊनमध्ये तळून घेतो ना, त्या पद्धतीनेच आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे मी ब्राऊन होईपर्यंत कांदा तळून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, छान ब्राऊन झालेला आहे कांदा. कांदा ब्राऊन झाला की आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो इथे मी 2 छोटे टोमॅटो घेतले होते पातळ स्लाईसमध्ये कट करून. इथे मी टोमॅटो घालून कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे एक वाटण केलं होतं मी, पुदिना, कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आलं लसूण ह्याचं वाटण करून घेतलं होतं मी. तर आपल्याला वाटण घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे, बॅचलर मुलंसुद्धा करतील आणि ह्या पद्धतीने केला तर तुम्ही बिर्याणीसुद्धा विसरून जाताल आणि नेहमी ह्याच असा पद्धतीने पुलाव करून खाताल. तर इथे मी तेल सुटेपर्यंत वाटण व्यवस्थित परतून घेतलं आहे. वाटण परतून झालं की काय आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी बिर्याणी मसाला, धना पावडर, बेडगी मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मसाले मिक्स झाले की इथे आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दह्याचा वापर केलेला आहे, कारण आपल्याला लिंबूसुद्धा घालायचा आहे, म्हणून इथे मी अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. तर दही घातल्यानंतर परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा केला तरी फसणार नाही याची 100% गॅरंटी मी देते. एकदम सोप्या पद्धतीने आणि खूपच रुचकर असा दाखवलेला आहे मी तुम्हाला अंड्याचा पुलाव. तर आपल्याला इथे तांदूळ घालायचा आहे. इथे मी बासमती तांदळाचा वापर केला आहे. तर 2 वाट्या तांदूळ घेतलेला होता मी, अर्धा तास भिजत ठेवला. तांदूळ अर्धा तास भिजत ठेवला की छान मोकळा फडफडीत पुलाव होतो. तर तांदूळ घातल्यानंतर आपल्याला परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ व्यवस्थित सगळ्या मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे भाताला छान टेस्ट येते. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून असं म्हणतात तांदूळ व्यवस्थित परतला की भात खायला सुद्धा छान लागतो. तर इथे मी व्यवस्थित तांदूळ परतून घेते. तुम्ही बासमती तांदळाच्या ऐवजी कोलम तांदूळ वापरला, जो घरात अवेलेबल असेल तो वापरला तरी काही हरकत नाही. तर तांदूळ व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाने सुद्धा छान टेस्ट येते, म्हणून मी दह्याचा वापर कमी केला आणि अर्ध लिंबू पिळला आहे. तर इथे मी एका साईडला पाणी उकळून घेतलं होतं. तर 2 वाट्या इथे मी बासमती तांदूळ घेतला, तर आपल्याला इथे 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे.
तुम्ही कोणताही तांदूळ असू द्या, तसंच पाणी घ्यायचं. 1 वाटी तांदूळ तर आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, गरम पाणी असल्यामुळे भाताला लगेच उकळी येते आणि खूपच सुंदर होतो. तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि इथे मी कढईत शिजवलं आहे, त्याच्यामुळे तो खूपच भारी टेस्ट येते. तर इथे आपल्याला अंडी घालायची आहे. तर अंडी मी आधीच उकडून घेतलेली होती. तर अंडी घातल्यानंतर आपल्याला अंड्यावर थोडंसं कट करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे आपला मसाला आहे तो उतरतो आणि अंडी खायलासुद्धा भातामधली छान लागतात. तर उकळी आल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. तर भात शिजेपर्यंत पुलावाची टेस्ट वाढवावी अजून म्हणून मी तुम्हाला छान छान अशी कोशिंबीर दाखवणार आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, काकडीची साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला हे सगळं कट करून घ्यायचं आहे. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज छान येतात, पण तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा आणि छानशी एक कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंट वाचायला मला फार आवडतात. कमेंट वाचल्या की मनाला खूप शांतता भेटते की खरंच आपले व्हिडिओ छान असतात, तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही छान छान कमेंट करतात. तर आपल्याला कांदा बारीक स्लाईसमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा बारीक कट करून घेते. इथे मी दह्याचा वापर न करता कोशिंबीर केलेली आहे आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर कोशिंबीर केली सगळेजण आवडीने खातील. नेहमी आपण जेवताना अशी कोशिंबीर केली तरी काही हरकत नाही. तर आपलं सगळं कट करून झालेलं आहे. तर मी पुदिना घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तर आपल्याला पुदिनासुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. पुदिना खाल्ल्याने खूपच खरंच छान असतं. नेहमी आपण पुदिना कोशिंबीरमध्ये वापरा, खायलासुद्धा छान लागते कोशिंबीर. तर पुदिना कट केल्यानंतर आपल्याला कोथिंबीर सुद्धा कट करून घ्यायची आहे. इथे मी कोथिंबीर कट करून घेते. तुम्ही कधी कोशिंबीरमध्ये पुदिना घातला होता का? घातला नसेल तर मी व्हिडिओमध्ये दाखवला. इथनं पुढं नक्की पुदिना घाला, खूपच भारी टेस्ट लागते पुदिना घातला की. तर आपलं साहित्य सर्व कट करून झालेलं आहे. तर इथे मी एका बाउल घेतला आहे. बाउलमध्ये आपल्याला सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोबी वगैरे आवडत असेल तर तुम्ही सुद्धा कोबीसुद्धा ॲड करू शकता. जे काही तुम्हाला आवडतं ते तुम्ही कोशिंबीरमध्ये ॲड करू शकता. तर सर्व साहित्य बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर काही मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. तर इथे मी मिरची पावडर वापरलेली आहे. तर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची, चाट मसाला घालायचा छोटा 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतलं होतं. लिंबू घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही नसेल तर काहीसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही, लिंबू वापरा. कोशिंबीर खरंच सुंदर लागते आणि कोशिंबीरीला पाणीसुद्धा सुटत नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित कोशिंबीर मिक्स करून घेते. ह्या पद्धतीने करून बघा, सगळेजणच आवडीने खातील आणि आपण कधी दुपारच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेससुद्धा करू शकतो आणि झटपट होणारी आहे. तर इथे आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. तो कोशिंबीर तयार होईपर्यंत इकडे आपला पुलावसुद्धा छान शिजलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, छान व्यवस्थित मोकळा फडफडीत आपला अंड्याचा पुलाव तयार आहे.
मऊ लुसलुशीत आपला अंड्याचा पुलाव शिजलेला आहे. तर पुलाव शिजल्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी पुलाव काढून घेतलेला आहे. पुलाव एका प्लेटमध्ये घेतल्यानंतर आपण कोशिंबीरसुद्धा घेणार आहे. तर इथे मी कोशिंबीर घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.